राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने रुग्णांना मायेची ऊब. जाणता राजा अन राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार यांच्या जन्मदिनी विविध ठिकाणी उपक्रम राबवून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत सुदृढ आणि दीर्घायुष्य लाभावे यासाठी अहिल्यानगर शहराध्यक्षा नलिनी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा रुग्णालयात थॅलेसेमियासारख्या आजारांशी झुंज देणाऱ्या बालकांसह विविध आजारांचा सामना करणाऱ्या रुग्णांना शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीने 25 ब्लँकेट्स आणि बिस्किटचे वाटप करण्यात आले. शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचे कौतुक होत असून रुग्णांच्या चेहऱ्यावर देखील आनंदाचे भाव झळकत होते. याप्रसंगी रुग्णांनी देखील शरदचंद्रजी पवार यांना भरभरून आशीर्वाद दिले. तर आपल्या जाणत्या राजाला दीर्घायुष्य लाभावे यासाठी महिला आघाडीच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माजी महापौर अभिषेक कळमकर, विधानसभा अध्यक्ष अहिल्यानगर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निलेश मालपाणी, अहिल्यानगर शहर अध्यक्षा नलिनी गायकवाड, अल्पसंख्याक अध्यक्षा नीता बर्वे, कार्याध्यक्षा लता शितोळे, संघटक हेलन पाटोळे, उपाध्यक्ष advocate Monashree Aher, doctor Ravi Satpute, Londhe madam, unit incharge Ashish Nirmale यांच्यासह हॉस्पिटलचा स्टाफ आणि पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. आमच्याकडे हिमोफिलिया डे केअर सेंटर आहे. आमच्याकडे हिमोफिलिया, थॅलेसेमिया, सिकल सेल आहे. तिन्ही रक्तासंदर्भात आजार आहेत. या आजारामध्ये थॅलेसिमिया आजारासारखे पेशंट आहेत. प्रत्येक महिन्याला एकदा दोनदा त्यांना रक्तसंक्रमणाची गरज भासते. वारंवार रक्तसंक्रमणाची गरज असते, कारण त्याशिवाय ते जगू शकत नाही. तर मी एक हिमॅटॉलॉजी डे केअर सेंटर तसंच जिल्हा रुग्णालयाच्या वतीने मी सगळ्यांना आवाहन करतो की कृपया सगळ्यांनी आपल्या वाढदिवस निमित्त किंवा इतर एक शुभकार्यप्रसंगी सगळ्यांनी ब्लड डोनेटचा कार्यक्रम घ्यावा, जेणेकरून ह्या रुग्णांना परत पुनर्जीवन करून आपला मोलाचा सहभाग होईल. धन्यवाद.
नमस्कार, मी नलिनी गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट याचे मी अहिल्यानगर शहर जिल्हाध्यक्ष. आज आमच्या जाणता राजा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त त्यांना आम्ही दीर्घ आयुष्य परमेश्वराजवळ मागतो आणि त्यांना आरोग्य तसेच त्यांची जी काम करण्याची हातोटी आहे ती दिवसेंदिवस उन्नत होत जावो. आम्ही त्यांना सर्व राष्ट्रवादी महिला पदाधिकारी, आमच्या अल्पसंख्याकच्या शहर अध्यक्षा आमच्या नीताताई बर्वे आहेत, आमच्या कार्याध्यक्षा लता शितोळे आहेत, आमच्या संघटक आमच्या हेलनताई पाटोळे आहेत, आमच्या उपाध्यक्षा ॲडव्होकेट मोनाश्री आहेर आहेत आणि आमचे आज इथे उपस्थित असलेले आमचे माजी महापौर अभिषेक दादा कळमकर यांच्या आणि दादाभाऊ कळमकर जे माजी आमदार आणि शहर जिल्हाध्यक्ष, सॉरी, जिल्हाध्यक्ष आहेत आता ते, तर त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही हा कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे. साहेबांचं म्हणणं असं आहे की आपण मोठ्या लोकांना जेवण खान पान हे करतोच आपण, पण जे वंचित आहेत, ज्यांना खरंच गरज आहे, गोरगरिबांना गरज आहे, पेशंट्सला गरीब आहे. आणि आजचा हा उपक्रम राबवण्याचा मी आशिष इरमे ह्यांना मी फोन केला की मला प्लीज सिव्हिल हॉस्पिटलला, तर त्यांनी इतकं सुंदर त्यांनी सांगितलं की आपण थॅलेसिमिया पेशंट आणि वरती जे ऑर्फन्स आहेत तर त्या ऑर्फनला आपण ब्लँकेट वाटप आणि बिस्किटाचा आज आपण इथे केलेला आहे. आणि उद्देश हाच आहे की हा आशीर्वाद आमच्या जाणता राजा माननीय आदरणीय आणि सर्वांचे आमचे राष्ट्रवादीचे लाडके, जनतेचे लाडके शरदचंद्रजी पवार साहेब यांना दीर्घ आयुष्य लाभो या निमित्तानं मी त्यांना शुभेच्छा देते. आमच्या सर्व महिला त्यांना शुभेच्छा देत आहेत. विशेष म्हणजे इथल्या ज्या मॅडम आहेत त्यांना सुद्धा आम्ही प्राचरण केलेलं होतं आणि त्याही आलेल्या आहेत, परंतु बिझी रुटीन दिवसभर हॉस्पिटल चालू असतं आणि त्यांचेही मी आभार मानते. आशिष, मी आपलंही आभार मानते, इथल्या नर्सेसचेही मी आभार मानते, पत्रकार बांधवांचेही मी आभार मानते. आणि विशेष म्हणजे आमच्या लताताई शितोळे ह्या सुप्यावरून आलेल्या आहेत, आमच्या नित्याताई सोलापूर रोडवरनं आलेल्या आहेत आणि यांचे देखील मी आभार मानते. आज सगळ्यांच्या वतीनं आम्ही जाणता राजा आमचा माननीय शरदचंद्र पवार साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांना वाढदिवसाच्या कोटी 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 शुभेच्छा. धन्यवाद.
किती ब्लँकेट वाटप केले आज तुम्ही?
आज आम्ही 25 आणि 25 आणि खाऊ वाटप केला, बिस्किट्स.